महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोहगाव विमानतळावर बॅग तपासणीसाठी प्रवाशांचा वेळ जात होता. मात्र विमानतळ प्रशासनानं प्रवाशांच्या सुविधेसाठी अत्याधुनिक दोन बॅग तपासणी मशीन बसवल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांचा वेळ वाचणार आहे. विमान प्रवासात सुरक्षित बॅग तपासणी होणं हे आवश्यकच आहे. मात्र या तपासणीसाठी लागणारा वेळ, त्यामुळे होणाऱ्या गर्दीला प्रवासी वैतागलेत. सर्व तपासण्यांसाठी तासनतास रांगेत थांबावे लागत होते. एवढंच नव्हे तर त्यांना 1 ते 2 तास आधी विमानतळावर पोहोचावे लागत होते. मात्र आता प्रवाशांचा पुणे विमानतळावरील चेक इनसाठीचा लागणारा वेळ कमी होणार आहे. पुणे विमानतळावर प्रवाशांच्या बॅगांच्या तपासणीसाठी दोन अत्याधुनिक यंत्रणा असलेल्या मशीन बसवल्यात. या मशीन एका तासात सुमारे 1100 ते 1200 बॅगांची तपासणी करू शकतात. त्यामुळे प्रवाशांच्या बॅगा तपासणीसाठी होणारं वेटिंग कमी होऊन प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.